नमस्कार, आज आपण रानभाजीची चटपटीत आणि पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही रानभाजी बघा आपल्याला पावसाळ्यामध्येच मिळते आणि ही रानभाजी जी आहे ती वेलवर्गीय आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असे हिरवेगार पानं आहे तिचे आणि कोवळे पानं मी तोडत आहे. तर ही संपूर्ण झाडाला असा वेढा घालते हा वेल. ह्याला बघा पांढरे असे फुलं येतात. सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे मी ह्याचे पांढरे फुलं असतात. तर ही नक्कीच तुम्हाला जर मिळाली भाजी तर बनवून खा. भाजी बनवा किंवा मुटकुळे बनवा, काहीही बनवा, पण एकदा तरी खायला पाहिजे. खूप अशी ही औषधी गुणधर्म आहेत या भाजीमध्ये. आणि याची पानं तुम्ही बघू शकता, हृदयाच्या आकारासारखे असे पानं आहेत. तर मस्त बघा इकडे हे हिरवेगार पिकं दिसत आहेत, आभाळ दाटून आलेलं आहे. छान आहे हळदीचं आणि सोयाबीनचं पीक दिसत आहेत. माझ्या बहिणीसुद्धा आहेत सोबत. तर आम्ही आईकडे आलो होतो आणि इकडे शेतामध्ये येऊन चला म्हटलं एक ही जी रानभाजी आहे ती तुम्हाला दाखवावी म्हणून. आमचे मोठे भाऊजीसुद्धा ह्याचे पानं तोडत आहेत. खूप छान भन्नाट अशी ही भाजी लागते. तर मला जेवढे पाहिजे तेवढे ह्याचे पानं मी तोडत आहे आणि घरी जाऊन आपण याची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्कीच संपूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही रानभाजी कोणती आहे ते. बऱ्याच जणांना कळालं असेल या रानभाजीचं नाव काय आहे ते. शक्यतोवर आपण याचे असे छान कोवळे कोवळे पानं तोडत आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता भरपूर असे याला पानं लागलेले आहेत. तर हे पहा, हे असे फुलं असतात या भाजीला. तर चला आपण आता ही या ज्या पानं आणली आहेत तोडून त्याची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. अगदी साधी सोपी पद्धत आहे. सर्वात आधी आपण हे जे पानं आणले आहे याचे देठ काढून टाकायचे.
तर इथे आपण हे देठ काढून घेतलेली भाजी जी आहे ती एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि बारीक अशी चिरून घेणार आहोत. जेवढी तुम्हाला बारीक चिरता येईल तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे. तर गावाकडे जास्त प्रमाणात ही मिळते भाजी आपल्याला. शहरामध्ये जर का तुम्हाला मार्केटमध्ये बाजारात मिळाली तर नक्कीच घेऊन या. तर भाजी चिरून तयार आहे. आता यामध्ये आपण जे पीठ टाकायचं आहे ते टाकणार आहोत. तर इथे बघा, हे हिरवी मिरची जी वाटून घेतली आहे ती टाकायची. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लसूण ठेचलेला टाकलेला आहे. लाल मिरची पावडर ही सुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे टाकू शकता. धनेपूड टाकायची पाव चम्मच, हळद टाकायची आहे पाव चम्मच, चवीनुसार मीठ टाकायचं. इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, जे आपण नॉर्मल चपात्यासाठी घेतो तेच पीठ घेतलं आहे. ज्वारीचं पीठ टाकायचं यामध्ये. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं तर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं आणि 1 चम्मच बेसन पीठ टाकायचं. बेसन पीठ नाही टाकलं तरी चालेल, ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ मात्र घ्या. आता हे हाताने छान असं एकजीव करून घ्यायचं. लागलं तर थोडंसं पाणी टाकून घट्टसर याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. शक्यतोवर पाण्याचा वापर करायचा नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं. थोडंसं कोरडं पीठसुद्धा घ्यायचं, म्हणजे आपण याचे जे मुटकुळे बनवणार आहोत ते हाताला चिटकणार नाहीत. थोडंसं पीठ लावून घ्यायचं हाताला आणि इथे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचे मुटकुळे बनवून घ्यायचे आहेत. आपल्या बोटाचे ठसे त्यावरती उमटले पाहिजे असं दाबून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे असे मुटकुळे तयार करून घ्यायचे. हे शिजल्याच्या नंतर मोठे मोठे होतात बघा, फुलतात छान. तर सर्व मुटकुळे असे बनवून घेते मी.
आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर सर्वप्रथम कढईमध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं. यामध्ये टाकायचं आहे जिरा आणि मोहरी, पाव पाव चम्मच एवढं टाकून छान जिरं मोहरी तडतडलं की मग लसूण पेस्ट टाकायची आहे. पेस्ट म्हणजे जे आपण ठेचून घेतलेला लसूण आहे तो टाकायचा. लसूण थोडासा परतला की हिरवी मिरचीची भरड टाकायची आहे. तुम्ही लसूण आणि मिरची एकत्रसुद्धा वाटू शकता. आता हे थोडंसं ह्याचा कच्चेपणा दूर झाला की कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली. आता हळद पावडर टाकून घ्यायची पाव चम्मच एवढी. लाल मिरची पावडर तुमच्या आवडीप्रमाणे. आता यामध्ये पाणी टाकायचं. पाणी आपले जे मुटकुळे बनवलेले आहेत शिजतील इतपतच पाणी टाकायचं आहे. खूप जास्तही नाही आणि खूप कमीसुद्धा नाही पाणी घ्यायचं आपण. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक उकळी काढून घ्यायची. आपण हे मुटकुळे जे आहे ते उकळी आल्याच्या नंतरच शिजायला टाकणार आहोत. तर पाण्याला उकळी आलेली आहे. आपण हे मुटकुळे बनवलेले ते या पाण्यामध्ये टाकून 10 ते 12 मिनटं मस्त असे शिजवून घेणार आहोत. वरून थोडासा कोथिंबीर टाकायचा आहे, छान लागतो. आता हे झाकण लावून आपण व्यवस्थित असं शिजवून घेणार आहोत. थोडंसं झाकण उघडं ठेवायचं. 10 ते 12 मिनटं झालेली आहेत बघा. आणि ह्यामधलं जे पाणी आहे ते छान आटलं आहे, घट्ट झालं आहे. मुटकुळेसुद्धा छान असे शिजले आहेत. तर पौष्टिक, चविष्ट आणि छान असे हे फांदीच्या पानाचे मुटकुळे तयार झाले आहेत. नक्कीच तुम्हाला आवडले असतील. तर आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेणार आहोत.
लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील इतके हे चविष्ट झाले आहेत आणि छान दिसतसुद्धा आहेत. तर यामध्ये रस्सा तुम्ही थोडा जास्तही करू शकता, मी इथे कमी रस्सा बनवलेला आहे. तर आपले हे रानभाजीचे म्हणजे फांदीच्या भाजीचे मुटकुळे तयार झाले आहेत. कसे झाले कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअरही करा आणि हो, अजून चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा आणि चविष्ट झटपट रेसिपीसह.